नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपणासमोर माझ्या दहावा मैल या कादंबरीच्या 8व्या भागाचे वाचन करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या कादंबरीतील सर्व घटना, स्थळे आणि व्यक्ती पूर्णपणे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. सेमिनारच्या दिवशी सकाळी 8 वाजता समीरचे काम पूर्ण झाले होते. हातातील टिपणांवर ओझरती नजर टाकून त्याने समाधानाचा निश्वास सोडला. काय बोलायचे हे त्याच्या मनात ठाम झाले होते. आता 3 वाजेपर्यंत याकडे लक्ष द्यायचे नाही असे त्याने मनाशी ठरवले. समीरची एक सवय होती. असे काही महत्त्वाचे करायचे असेल तर तो त्या घटनेच्या 4-5 तास आधीपासून पूर्णपणे अलिप्त राहण्याचा प्रयत्न करीत असे. त्यासाठी तो पूर्णपणे वेगळ्या प्रकारे मन रमवीत असे, जसे आवडीची गाणी ऐकणे, पोहणे, एखादे पुस्तक वाचणे, फिरायला जाणे वगैरे. यातले काय करता येईल हा मनाशी विचार करत असता हॉटेलचा सर्व्हिस बॉय आला. समीरने त्याला सहजच विचारले, तो दूर अंतरावर एक चौक दिसत आहे, तिथे काय आहे? तिथे शहीद स्मारक आहे आणि लष्कराचे संग्रहालय आहे. 2 तासात जाऊन येणे होईल? पायी जाल तर लवकर याल. नकळत समीरला हसू पडले. तयार होऊन अर्ध्या तासातच तो स्मारकापाशी पोचला. 1971 साली जे जवान शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ एक छोटेसे सुरेख स्मारक उभारले होते. स्मारकावर खोचलेली रायफल आणि त्यावर अडकवलेले हेल्मेट एवढेच शिल्प होते. स्मारकावर सर्वांची नावे, हुद्दे आणि तारीख पण होती. आजूबाजूला छान हिरवळ जोपासली होती. तुरळक माणसे होती. सर्वत्र शांतता होती. थोड्या अंतरावर मिलिटरी रेकॉर्ड रूम अशी पाटी समीरला दिसली. समीरनी संग्रहालय कुठे दिसते काय म्हणून आजूबाजूला बघितले, पण काही दिसले नाही. चला इथेच चौकशी करू असा विचार करून समीर त्या ऑफिसमध्ये गेला.
तशी ती ब्रिटिशकालीन छोटेखानी दुमजली इमारत होती. कदाचित खाली रेकॉर्ड रूम असेलही. वरांड्यातच चौकशी कक्ष होता. बाजूला एक मोठा हॉल. चौकशी कक्षात एक 60च्या आसपासचा माणूस काहीतरी लिहित बसला होता. तसे ऑफिस निर्मनुष्य होते. समीरला बघताच त्या माणसाने आपले लिहिणे थांबवले आणि विचारले, सुप्रभात, आम्ही आपणार জন্য কি করতে পারি? गेले 8-10 दिवस सर्वे करताना मकबूल आणि रफीकबरोबर राहून समीरला ही सलामी पाठ झाली होती. तसेच थोडेफार संभाषण पण जमत होते. विशेष काही नाही, इथे वॉर म्युझियम आहे असे कळले म्हणून मी आलो. आपण अगदी योग्य जागी आलात. मी इरफान, इथला लायब्ररियन. कृपया या रजिस्टरमध्ये नोंद करा आणि नंतर आपल्याला पाहिजे ते शोधा, लिहा, वाचा, तो शांतपणे म्हणाला. समीरने नोंद केली. पत्ता अर्थात हॉटेलचा दिला. राष्ट्रीयत्वाचा रकाना काही नव्हता, त्यामुळे तो प्रश्न उद्भवला नाही. समीरने लिहिलेले वाचत इरफान म्हणाला, तुम्ही कोथा थेके असतो? हिंदुस्तान. हो हो हो, मग तुम्ही तर आमचे खास मेहमान आहात. बेफिक्र राहा, काय पाहिजे ते वाचा, असे म्हणत त्याने समीरला लायब्ररी उघडून दिली. बांगलादेशात असा अनुभव समीरला बरेचदा आला होता, त्यामुळे त्याला यात काही विशेष वाटले नाही. पण ही आदब जरा अनाठाई आणि कृत्रिम वाटत होती. वरकरणी तसे काही न दाखविता समीर शांतपणे एक एक कपाट निरखून बघू लागला. सर्व कपाटे 1971च्या युद्धावरील पुस्तकांनी खच्चून भरली होती. ते साहजिकच होते, कारण देशाचा जन्म होऊनच मुळी जेमतेम 10 वर्षे झाली होती. एक धावती फेरी मारून तो परत पहिल्या जागी आला. आपण काही विशिष्ट माहिती शोधत आहात का? समीरला परतलेला बघून इरफान विचारू लागला. होय, कदाचित मी काही मदत करू शकेन. मला एका युद्ध गुन्हेगाराची माहिती पाहिजे आहे. क्षणभर इरफान चमकला. पटकन सावरून त्याने विचारले, नाव, रेजिमेंट वगैरे काही? फक्त नाव माहिती आहे, अशफाक. 71च्या युद्धात आधी पाकिस्तानकडून लढला, पण पारडे फिरताच मुक्तिवाहिनीत सामील झाला. समीरने खडा टाकला. नाव तर फारच प्रचलित आहे आणि तसे बरेच संधीसाधू नंतर पाकिस्तानात पळाले. तसा हा पण पळाला असेल. नाही, तो पाकिस्तानमध्ये नाही. असे कोण? पाकिस्तानची ISI म्हणते आणि तुम्ही विश्वास ठेवता? नाही, इस्रायलची मोसाद म्हणते. हो हो हो, काही पुख्ता सबूत नाही? म्हणजे आमच्या लायब्ररीत पण तसा ठेवता येईल. डेली इत्तेफाक, ढाका, 10 एप्रिलचा अंक.
इरफानला यावर पुढे काहीच बोलता येईना. कसेबसे हसून तो म्हणाला, हो हो हो, मी जरूर तो अंक मिळवेन. बरं झाले तुमच्यामुळे मला हे कळले तरी. आता शांतपणे बसा आणि काय पाहिजे ते वाचा, लिहा, टिपणे काढा. चा खाबे? बंगाली सगळे द्रव पदार्थ खातात. खाबे. इथपर्यंत समीरची प्रगती झाली होती. आणि तुम्ही हो नाही काहीही म्हटले तरी चा म्हणजे चहा घ्यावाच लागतो हे माहिती असल्याने समीर खाबे म्हणाला. त्याबरोबर वयाला न साजेशा चपळाईने तो गेला पण. समीरने वॉर क्रिमिनल असे लिहिलेले कपाट उघडले. सर्व पुस्तके प्रकाशन वर्षानुसार वर्गवारी करून ठेवली होती. समीरने 1971-72 ही वर्षे पूर्ण पालथी घातली. बहुतेक सर्व पुस्तके त्यांनी आधीच वाचलेली होती. त्याला नवीन असे काहीच मिळाले नाही. संदर्भ ग्रंथांचा नाद सोडून तो वर्तमानपत्र चाळू लागला. इत्तेफाकच्या 10 एप्रिलच्या अंकात, जो अंक इरफानने आपल्याकडे नाही असे सांगितले होते, एका छोट्याशा कॉलममध्ये त्याला तो फोटो दिसला. कसला तरी समारंभ होता. ग्रुप फोटोमध्ये एकाच्या चेहऱ्यावर वर्तुळ करून खाली लिहिले होते, कुप्रसिद्ध युद्ध गुन्हेगार अशफाक. बातमी त्रोटक होती. त्यात फक्त संशय व्यक्त केला होता. दुजोरा मोसादचा दिला होता. मग इरफान खोटे का बोलत होता? पेपर परत जागी ठेवून समीर मागे वळला. तो चहा घेऊन येणाऱ्या इरफानला जवळपास धडकलाच असता, पण बचावला. सुधू सतर खा, इरफान म्हणाला आणि त्यांनी चहाचा कप समीरला दिला. सॉरी, काही सापडले का? नाही, बरेच शोधले, समीरने ठोकून दिले. पण तुम्ही लायब्ररी फार छान ठेवली आहे. त्याबरोबर इरफान खुलला आणि केवढे महत्त्वाचे आणि मेहनतीचे काम आहे, पण त्याची कोणाला कशी कदर नाही यावर त्याची टकळी सुरू झाली. समीरला अर्थात त्याच्यात काही इंटरेस्ट नव्हता. चहा संपताच त्याने इरफानचे आभार मानले आणि सरळ बाहेरचा रस्ता धरला. तसेही त्याला आता सेमिनारचे वेध लागले होते. समीर गेट बाहेर पडून दिसेनासा होईपर्यंत इरफान त्याच्याकडे बघत होता. तो दिसेनासा होताच तो हळूहळू चालत जागेवर जाऊन बसला. थरथरत्या हाताने त्याने रुमालाने कपाळावरील घाम पुसला. एक नंबर फिरवला. बरोबर सातव्या रिंगनंतर पलीकडून फोन उचलला गेला. एका जाड खर्जातील आवाजाने विचारले, कहो.
जनाब, आपके बारे में पूछताछ हो रही थी. नाम, पता? समीर, intercontinental hotel. कोई खास बात? बहुत सवाल पूछ रहा था, जानकारी भी थी बहुत थी. ठीक है. आणि फोन कट झाला. सुटकेचा एक निश्वास टाकून इरफानने फोन ठेवला. असे एक दोन फोन महिन्याला होत असत आणि संध्याकाळी त्याच्या ड्रॉवरमध्ये एक जाडजूड खाकी लिफाफा मिळत असे. त्यात 2000 टके भरलेले असत. हे कोण ठेवतो, कधी ठेवतो, या माहितीचा काय उपयोग हे त्याने कधीही शोधण्याचा प्रयत्न केला नव्हता. तशीच अट होती. नाहीतरी लायब्ररीच्या तुटपुंज्या पगारात कसे भागणार होते? ढाक्यातच 10 मिनिटांनी दुसऱ्या एका फोनची रिंग वाजली. येथे मात्र पहिल्याच रिंगला फोन उचलला गेला. पलीकडे तोच जाड खर्जातला आवाज होता. ओळख न देता सांगू लागला, समीर, हिंदुस्तानी, इंटरकॉन्टिनेंटल हॉटेल, आज की शाम आखरी शाम. आणि फोन कट झाला. ऐकणारा सिराज मात्र आनंदित झाला. सिराज एक पेशावर मारेकरी होता. आतापर्यंत त्याचा फोटो पण पोलिसांकडे नव्हता, कारण तो काहीही पुरावा मागे सोडित नसे. भले मग त्याच्यासाठी एखादा खून जास्ती करावा लागला तरी. औदार्य इतके की या जादा खुनाचे तो पैसे घेत नसे. फक्त अशी कुणकुण होती की तो कोणा कबीर नावाच्या एका पोलीस अधिकाऱ्याने त्याला बघितले होते. त्याला पण आता 5 वर्षे झाली होती. एवढाच एक पांढरा ठिपका, आता त्याला पांढरा ठपकाच म्हणला पाहिजे, त्याच्या काळ्याकुट्ट कारकिर्दीवर होता. असे एक दोन फोन जर महिन्यात आले तर त्याचे नंतरचे 5-7 महिने तरी आरामात मजेत जायचे. सर्व पैसे खर्च झाल्यावर परत फोनची वाट बघणे. उधळा आणि चैनी स्वभाव यामुळे तो एका जागी टिकत नसे. पण यामुळेच त्याचा ठावठिकाणा अजूनपर्यंत तरी कोणाला लागला नव्हता. असो त्यात आज रात्री जर का काम पूर्ण करायचे असेल तर संध्याकाळी 6पासून तयारी करावी लागेल, असे पुटपुटत तो तयारी करू लागला. गैरसमज करून घेऊ नका. तयारी म्हणजे सावज कोठे गाठावेत, किती वेळ दबा धरून बसावे, काम झाल्यावर कोणत्या रस्त्याने जावे, असे बारीक सारीक तपशील असत. येथे हा भाग संपला आहे. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर कळवा. इतर भाग ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये Oviraj चॅनलची लिंक दिली आहे. सर्वांनी कृपया सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि मित्रमंडळींसमवेत शेअर करावे ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.